स्वागत. मी प्राध्यापक Chandrakant More.
या रस्त्यावरल्या कवी संमेलनामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. या कवी संमेलनात सहभागी प्राध्यापक डॉक्टर मारुती कसाब सर, विद्रोही शाहीर अंकुश सिंदगीकर सर, सुप्रसिद्ध गीतकार अंकुश अं, सुप्रसिद्ध शितकार- गीतकार सतीश नाईकवाडे व डॉक्टर व्यंकट सूर्यवंशी सर. या ठिकाणी अं, मी माझी किरकिट कविता सादर करत आहे. ती सर्वांना
क्रिकेट.
आवडणारी कविता आहे. अं, ही कविता म्हणजे म्हाताऱ्या माणसाला क्रिकेट विषयी काय वाटतं किंवा क्रिकेट म्हणजे काय, ही म्हाताऱ्या माणसाने केलेली व्याख्या अं, मी या कवितेत सादर करत आहे. कवितेचं नाव आहे किरकिट आणि अं, ही कविता मी म्हाताऱ्या व्यक्तीच्या आवाजामध्ये सादरीकरण करत असतो. चला ऐकूयात किरकिट कविता.
त्या त्या पोराच्या हातात बॅट बॉल दिसत आहे.
वा वा.
त्या त्या पोराच्या हातात बॅट बॉल दिसत आहे. टीव्ही टीव्ही तेच बोंब टीव्हीत बी तेच आहे. सहा लाकडं आणि अकरा माकड, सहा लाकड आणि अकरा माकड आणि एकाच कंबरड त्याच्यात वाकड. दोघाच्या पायाला पलास्टर आहे.
बघा, बॅट्समॅनला बघून आजोबा काय म्हणतात?
दोघाच्या पायाला पलास्टर आहे, तरी बी लाकडाची फळी हातामध्ये आहे. एकाच्या डोसक्यात टोपी आहे, त्याच्याकडे बोंब लाईल आहे.
ओम लायला.
एकाच्या डोसक्यात टोपी आणि त्याच्याकडे बोंब लाईल आहे आणि त्याचं बोट सदा वरीच आहे, वरीच आहे. एक जण एक जण खुब्यातून हात फिरवीत आहे. एक जण खुब्यातून हात फिरवीत आहे. त्यालाच माहीत त्याच्या डोसक्यात काय चक्कर आहे.
वा वा.
त्या समजा माकडाचं ध्यान त्या लाकडाच्या फळीकडे आहे.
वा वा.
त्या समजा माकडाचं ध्यान त्या लाकडाच्या फळीकडे आहे आणि समजाची धाव त्याच चेंडू माग आहे. त्या समजा माकडाला बघून बघून म्या म्हणालो, त्या समजा माकडाला बघून बघून म्या म्हणालो, आबा बाबा बाबा का त्या चेंडूची बेजारी आहे.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
खूप चला.